राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, शेतीविषयक बातम्यांसाठी
संघर्ष न्यूज, लढा बहुजनांच्या हक्कासाठी.
हातेकर, वंचित बहुजन आघाडीचा सीवूड्स विभाग अध्यक्ष. वारंवार पत्रव्यवहार करून सुद्धा आपल्या नवी मुंबई महानगरपालिकेला कोणत्याच प्रकारची जाग येत नसल्याने, तसेच सीवूड विभागातील ज्या रस्त्यांची अवस्था आहे त्या रस्त्यांवरती खड्डे आणि खडींचा प्रकार असल्यामुळे वारंवार पालिकेला पत्रव्यवहार करून कोणतीच दखल पालिका घेत नसल्याने आज वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आम्ही आयुक्तांना इथे ते निदर्शनं दाखवली. सांगायचा मुद्दा एवढाच आहे की नवी मुंबई महानगरपालिकेचे जे आयुक्त आहेत त्यांच्या बंगल्याच्या बाहेरील रस्ता बघितला आणि नवी मुंबई महानगरपालिकेच्या मुख्यालयाच्या समोरील रस्ता बघितला, हे कॉन्ट्रॅक्टर सगळे एकच आहेत, पण नागरिकांना असा दुजाभाव का? शासकीय अधिकाऱ्यांना जर त्यांना आपल्या ऑफिसला यायचं असेल तर त्यांच्यासाठी ते चांगल्या सोयीचे रस्ते असतात आणि नागरिकांना जर वावरायचं असेल तर त्यांना खड्ड्यातून आणि त्या खडीवरनं जावं लागतं. आमच्या सीवूड्समधील नागरिक हे रोज रात्रीच्या वेळी मोठमोठे खड्डे असल्याने दुचाकी स्वारी आपला जीव मुठीत घेऊन चालत असतात, परंतु इकडच्या प्रशासनाला कोणतीच जाग नसल्याने आम्ही यांना फोटोसहित आयुक्तांना मागच्या आठवड्यामध्ये पत्र पाठवलेलं, पण त्या पत्राची कोणतीच दखल घेतली नसल्याने आज आम्ही ते निदर्शनास आलो. येत्या आठवड्यामध्ये आणि 15 दिवसामध्ये जर योग्य प्रकारे जर त्यांनी कारवाई केली नाही तर वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आम्ही इथे उपोषणाला बसू आणि जोपर्यंत रस्ते होत नाहीत तोपर्यंत आम्ही इथे बसत राहू, एवढाच मी इशारा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.